मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेलं आहे आणि व्हिडिओ आपण पुन्हा एकदा का बनवला आहे हे तुमच्या पुढे जाऊन लक्षात येईलच. मित्रांनो, मी बरेच दिवस झालं बैलगाडा शर्यतीवरचे व्हिडिओ बनवत नव्हतो. त्याचं कारण मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आलो आहे. आजही त्याचं कारण मी तेच सांगेल की मला तितकंसं पोषक वातावरण किंवा तितक्याशा गोष्टी यात सापडत नाहीत किंवा जे चाललं आहे ते अत्यंत चुकीच्या मार्गानं, अतिशय वेगळं वेगळं, ज्याचा कधी विचार देखील आपण तुम्ही आम्ही करत नाही, अशा गोष्टी घडत आहेत. सो त्याच्यामुळे कुठेतरी मन उडलं या गोष्टींवरचं आणि त्याच्यामुळे जास्त या विषयामध्ये मी लक्ष घालत नाही. पण काही गोष्टी असतात अशा, कारण ज्या लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं असतं त्यांच्यासाठी आपल्याला थोडंसं का होईना अपडेटमध्ये राहावं लागतं. कारण विषय जर तसा असेल तर त्याविषयी बोलणं उचित ठरतं. तर काल आपण एक व्हिडिओ बनवला होता सर्जाच्या विठ्ठल नानाच्या दावणीतून सर्जा कशा पद्धतीने गेला वगैरे या गोष्टींबद्दल. तर विठ्ठल नानांच्या दावणीतून सर्जाची म्हणजे एक्झिट झालेली आहे, त्या तिथून तो बाहेर गेलेला आहे. तर तो कुठे गेला, त्याच्यानंतर त्याचं पुढं काय होणार, तो कशा पद्धतीनं पळणार, त्याची कशी पुढची स्टेप असेल किंवा कशा काय गोष्टी असतील हे आपण मला वाटतं तुम्ही आम्ही जाणताय, कारण चॅनलवाल्या लोकांनी यूट्यूब त्यांच्या इंटरव्ह्यूज घेतलेले, मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांचे बाईट घेऊन त्यांच्याकडून विचारपूस केलेली आहे की स कशा पद्धतीनं त्याचा पुढचा प्रोसेस, पुढची गोष्टी कशा राहणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला म्हणजे मी रात्रीसुद्धा व्हिडिओ बनवू शकत होतो, परंतु मी बनवला नाही, कारण मला क्लिअरिफिकेशन हवं होतं या गोष्टीबद्दल. आणि ते क्लिअरिफिकेशन ज्यावेळेस माझ्यापर्यंत पोचलं त्यावेळेस कुठेतरी मला वाटलं की ह्या विषयावरती थोडंसं बोलावं आणि हा विषय इथं संपवून टाकावा, कारण हा माझा याच्यानंतर न या विषयावरती मी व्हिडिओ नाही बनवू शकत किंवा बनवणार देखील नाही. पण काही गोष्टी सांगायच्या होत्या मला तुम्हाला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, कसं होतं ना, एक वेळ अशी होती रणजित निंबाळकर सर हे शर्यत क्षेत्रात कसे ॲक्सिडेंटली आले आपल्या सर्वांना माहीत आहे. ॲक्सिडेंटली आल्यानंतर त्यांचा जाणंसुद्धा कसं ॲक्सिडेंटली गेले म्हणजे समजलंच नाही ते कसे गेले आणि कशा पद्धतीनं पूर्ण चक्र फिरली. जवळजवळ एकसष्ट लाख रुपयांना विकत घेतलेला त्यांचा सर्जा बैल त्या बैलाला सोडून गेले. त्याच्यानंतर सुंदर जो खूप फॉर्ममध्ये होता तोही चांगल्या किमतीला त्यांनी विकलेला होता, त्यालाही ते सोडून गेले. त्यांच्या घरच्यांना सोडून गेले, त्यांच्या धर्मपत्नी त्यांना सोडून गेले, त्यांच्या मुलीला सोडून गेले आणि एकूणच सगळ्या फॅन्स फॉलोअरला सोडून गेले. पण त्यांचं जाणं हे नंतर इतकं दुःखदायक झालं की त्याच्यानंतर सगळे विसरलेसुद्धा, कारण शेवटी निसर्गाचा नियम आहे व माणूस किती वेळ एखाद्या गोष्टीबद्दल विचार करतो, त्याची विचारशक्ती संपली की तो त्या ठिकाणी तो विसरतसुद्धा असतो. पण ज्या पद्धतीने आपण विचार करतो की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, पण ते तसं असं होत नसतं. आणि मी रात्री राहुल पाटलांच्या इंस्टाग्रामच्या पेजवर, त्यांच्या अकाउंटवरती लाईव्हला मी पाहिलं, त्यांनी अंकिता ताईंना कॉल केला. खरं तर राहुल पाटील एक निंबाळकर सरांचा दुसराच पार्ट म्हणायला काही हरकत नाही, कारण जे काय असेल ते लोकांसमोर असावं आणि व्यवस्थित असावं. सरसुद्धा अगदी हजरजबाबी आणि स्पष्ट वक्तेपणाचा माणूस होता. जे काय असेल ते समोरासमोर, लपवाछपवी नाही आणि बाकी असल्या गोष्टींमध्ये सरांनासुद्धा इंटरेस्ट नव्हता आणि तसेच राहुलभाई पाटीलसुद्धा आहेत. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये ताईंनी जे सांगितलं की कशा पद्धतीनं पंधरा लाख रुपये आम्ही त्यांना दिले, ज्याचा त्यांनी उल्लेख केला की आम्ही वीस लाखाला, एकसष्ट लाखाचा बैल वीस लाखाला मी खरेदी केला होता सरांकडून वगैरे. आता कसं होतं माहिती आहे का, मी ताईंवरती तरी का विश्वास ठेवायचा किंवा मी नानांवरती तरी का विश्वास ठेवायचा किंवा तुम्ही तरी ताई नानांवरती का विश्वास ठेवायचा, काय तुम्ही विश्वासार्हता लोकांची देऊ शकता. त्याच्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्यांच्या आतल्या गोष्टी आहेत आणि कुठल्याही व्यवहारामध्ये ज्या आतल्या गोष्टी असतात ना त्या एक तर बाहेर पब्लिक करायच्या नसतात, कारण त्या आतल्या असतात गोष्टी म्हणून त्या आत राहतात. आता याच्यामध्ये यांनी ज्या पंधरा लाखाचा उल्लेख केला वगैरे असं काही गोष्टी झाल्या, तर ज्या वेळेस सरांनी तो एकसष्ट लाखाला खरेदी केला होता, जर एकसष्ट लाख सर जुळवू शकत होते तर ते नानांकडून पंधरा लाख घेऊ श-, घे-, घेऊ शकतील किंवा नाना पंधरा लाख देऊ शकतात का, हा सुद्धा एक प्रश्न होता. पण तो गोष्टीमध्ये आपल्याला शिरायचं नाही, दिले नाही दिले, कसा पद्धतीने त्यांचा स्टाम्प झाला वगैरे ह्या गोष्टी सगळ्या त्यांनाच माहिती. पण कुठेतरी ज्या नानांनी सुरुवातीला विठ्ठल नानांनी म्हणजे आणि विठ्ठल नाना आणि रणजित निंबाळकर सर यांच्यामधलं संभाषण किंवा पहिल्या गोष्टीच्या ते कशा पद्धतीने एका जवळ आले, तर एका मैदानावरती सासवडला बिंजोडचं मैदान होतं आणि तिथं सरांचे काहीतरी पैसे पडले होते, ते नानांनी परत केले. त्याच्यानंतर नानांना सरांनी गाडी गिफ्ट दिली. म्हणजे इतकी पैशात पोहणारी माणसं ही, म्हणजे सरांचा जर विचार केला तर ते कधीही त्यांनी पैशाचा विचार केला नाही बरं का. त्यांनी सरळ हाताने कोणाला पण किती पण मदत केली आणि दरम्यानच्या काळात ते स-, स-, सगळीकडे सांगायचे की मी बक्षिसाची एक रुपयाही रक्कम घेत नाही, कारण त्यांना शेअर मार्केट वगैरे इतर गोष्टींतून येणं होतं. पण ज्या वेळेस सर सोडून जातात आणि अंकिता निंबाळकर ज्यांच्या त्या सरांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्यावरती सगळी संपूर्णपणे त्यांची जबाबदारी येते. संपूर्णपणे जबाबदारी आल्यानंतर ज्या एकसष्ट लाखातून इतकी मोठी गुंतवणूक केली त्याच्यातून काहीतरी पैसे यावी ही त्यांची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, त्याच्यामध्ये काय म्हणजे हे नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त वीस हजार रुपयेच आम्हाला नाना देत होते, बाकीचा खर्च बाकीचे पैसे नाना स्वतःकडेच ठेवत होते वगैरे. आता नानांनी पूर्णपणे बैलाची जबाबदारी घेतली होती किंवा प पूर्णपणे गोटा सांभाळायचा नानांकडे होतं, त्याचं खार म्हणजे चारा पाणी खाद्य या सगळ्या गोष्टी नानांकडे होत्या आणि त्याच्यातून सुद्धा नेणं आणणं खर्च या सगळ्या गोष्टी आल्या. प्रत्येकच मैदानात बैल गुलालात राहतो असा भाग नाही, काही मैदानात तो गुलालात राहत नव्हता, काहीमध्ये राहत होता. पण त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला त्यातून काहीतरी रक्कम आली पाहिजे ज्याच्यानं आमचं घर चाललं, कारण आमच्या सरांनी एकसष्ट लाख रुपये त्याच्यामध्ये गुंतवलेत आणि खरंच कुठेतरी एकसष्ट लाख गुंतवल्यानंतर कमीत कमी महिन्याला एकसष्ट हजार यावं एवढी तरी अपेक्षा असूच शकते ना कोणाची झाली तरी. पण त्यातूनही काहीतरी त्यांचा त्याच्यावरून वाद झाला किंवा मग तो बैल आम्ही घेऊन जातो असं निंबाळकरांच्या पत्नींनी तिथं सांगितलं. त्यानंतर त्या घेऊन आल्या. आता त्या वैभव कदम यांच्या गिरवी म्हणजे जिथं मथुर बैल ज्यावेळेस घाटाच्या खाली पळायला यायचं आपल्याकडं, तिथं त्याचं वास्तव्य असायचं, त्या दावणीला मथुरच्या दावणीला सर्जा गेलेला आहे. आता सर्जाचं पुढचं नियोजन हा वैभव वैभव कदम आणि एकूणच त्यांची टीम, निंबाळकर मॅडम ह्या सगळ्याच करणार. हे म्हणजे नानांपासून आता ह्या गोष्टी तुटलेल्या आहेत किंवा नाना या गोष्टींपासून थोडेसे अलिप्त झाले किंवा दूर झालेत. ठीक आहे मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, शेवटी ज्याचं धन असतं तोच मालक असतो. आपण किती जरी इमोशनली झाला की नानांकडे सर्जा पाहिजे होता, सर्जा नाना नानांना म्हणजे सर्जाला ते जिंकू शकतात वगैरे वगैरे, पण रियालिटीला तुम्हाला समजून घ्यावं लागतं, रियालिटीला तुम्हाला सामोरं जावं लागतं. रियालिटी ही सगळ्यात खतरनाक गोष्ट असते ज्याच्यासमोर तुम्हाला सगळ्या तुमच्या भावनांचा चोराडा करावा लागतो. आणि सध्याच्या परिस्थितीत काय होतंय, एक विलन होतोय, एक हिरो होतोय, परत एक एक हिरो होतोय, परत एक विलन होतोय, अशी सिस्टीम आणि अशी सिच्युएशन चालू आहे. त्याच्यामुळं जे मुलाखतकार आहेत त्यांना मला एक प्रश्न एक सांगायचं आहे की जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही त्यांची सगळ्यांची एकत्र बैठक बसवा आणि समोरासमोर गोष्टी क्लिअर करून टाका. लोकांमध्ये संभ्रम करू नका, लोकांमध्ये गैरसमज वाढून देऊ नका, कारण ही जनता खरंच भोळी बाबडी हो, इथं लगेच विश्वास ठेवला जातो. आणि पुन्हा एकदा मला सांगायचं आहे, कारण माझ्या त्या व्हिडिओला अंकिताताईंविषयीसुद्धा बऱ्याचशा कमेंट आल्या, मी त्या खरं तर डिलीट केल्या की अंकिताताईंनी असं केलं, अंकिताताईंनी तसं करायला नको होतं, त्या अशाच होत्या, सरांनी एवढं केलं, सरांनी तेवढं केलं. अरे दादा, सर होते त्यावेळेस, सरांचा आधार होता त्यांच्या पाठीमागं. ज्या बाईनं ऐन तारुण्यात आपला नवरा गमावला, आपल्या आयुष्याचं ज्यां ज्याच्यासोबत अख्खं आयुष्य काढायचं होतं त्याला बिचाऱ्याला गमावलं, त्याचं त्यांचं आयुष्य थोडक्यात उद्ध्वस्त झालं. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी करताय, तो त्यांचा निर्णय आहे ना, तो ते मालक आहे स्वतः, ते ठरवतील आपल्या बैलाबद्दल काय करायचं, कोणाला द्यायचा, खावायचा का विकायचा का, त्याच्यानंतर काय करायचं. कारण ज्या तुम्ही भावनांनी इमोशनली झालेला असता ते पैशानी इमोशनली झालेले असते, ते पैसा गुंतवलेला असतो त्याच्यामध्ये.
सांगायची गोष्ट एवढीच आहे मित्रांनो, मला याच्यामध्ये कोणालाही टार्गेट किंवा कोणालाही सॉफ्ट कॉर्नर द्यायचा नाही आहे, परंतु मला यातून एकच गोष्ट सांगायची होती की ज्या पद्धतीनं नानांनी सरांबद्दलचं जे प्रामाणिकपणा होता तो तसाच ठेवावा, कारण त्यातच विजय. शेवटी नानांना सर बोलायचे की ते एक कृष्णाचा, म्हणजे ते एक कृष्ण आहेत, अवतार आहे कृष्णाचा, ज्याच्यासोबत पण ते राहतील त्याचा विजय हा शंभर टक्के होईल. त्याच्यामुळं नानांनीसुद्धा या सगळ्या गोष्टी कुठेतरी विसरून पुन्हा एकदा त्यांच्यावरती, ठीक आहे तुमच्या दावणीला तो नसेलही कदाचित, परंतु ते ऋणानुबंध तुम्ही तोडू नका, कारण पैसा येतो, पैसा पैसा हा सगळ्यात वाईट गोष्ट आहे हो. पैशाला तुम्ही एकतर रिलेशनमध्ये पैसा आणूच नये, चांगली चांगली नाती खराब होतात आणि सध्या सगळं पैशावरती चाललेलं आहे हो. म्हणून सांगायची गोष्ट एकच आहे की कुठल्याही प्रकारे नानांनीसुद्धा याच्यामध्ये आता आडेवेडे घेऊ नयेत. नानांनीसुद्धा मोठ्या मनानं, कारण ज्या सरांनी नानांवरती इतकं प्रेम केलं, इतका त्यांच्यावरती विश्वास ठेवला, सगळ्या गोष्टी केल्या, एकसष्ट लाखांना घेतलेला बैल एका रात्रीत तुमच्या दावणीला आणला, तोच विश्वास तुम्ही ठेवा. आणि असाच जरी तुमच्याकडे कधी सर्जेचा पायरा आला तरी नाकारू नका, किंवा त्यांना गाडीवरती बसण्याची तुम्हाला संधी मिळाली तरी ती बिनधास्त घ्या. फक्त एकच गोष्ट ठेवा मनामध्ये की सर माणूस दिलदार होता आणि सरांमुळं आपलं अस्तित्व आहे, तुमचं आमचं सगळ्यांचंच, कारण आपण सगळी लोकं सरांमुळंच ॲड झालो होतो. आणि ज्या दिवशी सर गेले त्या दिवशीच या क्षेत्रातून नकोसं वाटायला लागलं. मित्रांनो, सांगायचं एवढीच गोष्ट होती मला की मी याच्यानंतर व्हिडिओ बनवणार नाही. या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं होतं की सगळ्यांनी एकत्र या आणि एकत्र राहा, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.